नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यासाठी सुवर्ण संधी आलेली आहे. पाईपलाईनसाठी मिळणार शंभर टक्के अनुदान, परंतु कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि किती अनुदान मिळणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आता आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. शेतकऱ्यांना मिळणार शंभर टक्के अनुदान पाईपलाईनसाठी. तर बघू शकता किती टक्के अनुदान मिळणार आहे आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर व्हिडिओला संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता शेतकऱ्यांना मिळणार आहे, शेतकऱ्यांना पाईपलाईनसाठी आता शंभर टक्के अनुदान मिळणार आहे. यासाठी ही योजनासुद्धा सुरू झालेली आहे. तर बघू शकता महाराष्ट्र सरकारने खूप चांगला योजना आणलेली आहे. त्यासाठी एक महत्त्वाची योजना पाईपलाईन योजना आहे. या योजनेच्या शेतकऱ्यांसाठी लागणाऱ्या पाईपलाईन सरकारकडून पैसे मिळतात, त्यामुळे शेतकऱ्यांना कमी खर्चात चांगली पाईपलाईन मिळते आणि शेतीतील पाणी व्यवस्थापन चांगले होते. पाईपलाईन अनुदान योजनेचे मुख्य फायदे काय आहे? आपल्या देशात अनेक वेळा पाण्याची टंचाई असते. जुन्या पद्धतीने पाणी देणे खूप पाणी वाया जाते, पण आता सरकारने आधुनिक पाईपलाईन सिस्टीमची शेतकऱ्यांना मदत मिळते. या पाईपलाईनमुळे पाणी थेट झाडाच्या मुळापर्यंत पोहोचते, त्यामुळे पाणी कमी लागते आणि पीक चांगले वाढते, शेतकऱ्यांचे उत्पादन वाढते आणि पैशाची सुद्धा बचत होते. त्याचमुळे कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना किती अनुदान मिळणार आहे तर बघू शकता, सामान्य शेतकऱ्यांना पी व्ही सी पाईपसाठी प्रति मीटर पस्तीस रुपये मिळणार आहे. त्याचप्रमाणे एच डी पी पाईपलाईनसाठी प्रति मीटर पन्नास रुपये अनुदान मिळणार आहे. जास्तीत जास्त पंधरा हजार रुपयापर्यंत अनुदान मिळू शकते. त्याचप्रमाणे एस सी आणि एस टी शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदान म्हणजे एकही रुपया भरावा लागणार नाही, त्यांना आता शंभर टक्के अनुदान मिळणार आहे. त्याचप्रमाणे एकूण तीस हजार रुपयापर्यंत अनुदान मिळू शकते. अर्ज कसा करायचा आणि कुठे अर्ज करायचा तर बघू शकता, पहिलं तयारी करा. आधार कार्ड पाहिजे, बँक खाते, सात बारा, मोबाईल नंबर जवळ असणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे mahadbt पोर्टलवर जा, तुमचा शेतकरी I D पासवर्डवरून लॉगिन करा, तुमची माहिती भरा, शेतकरी आणि बँकेची माहिती नीट तपासा, योजनेची निवड करा, सिंचन माध्यमातून पाईपलाईन योजना निवडा, पाईपलाईनची माहिती भरा, किती मीटर पाईपलाईन पाहिजे अशी संपूर्ण माहिती भर भरल्यानंतर शेवटी तेवीस रुपये फी अर्ज भरून सबमिट करा आणि तुमचा अर्ज सबमिट होईल आणि तुम्हाला या योजनेचा लाभ होईल. तुम्हाला ही योजना आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला.